नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. बघा, आपल्याला बरेचसे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्या कमेंट्स ह्या आल्या. आपण मागील बारा वर्षापासून कांदा हा पेरणी करत असतो दोन हजार बारापासून तर आता मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला कांदा पेरणी करून त्याचं उत्पादन घेण्याचा हा अनुभव आहे आणि त्याच्यावरच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अनेक व्हिडिओ पण हे बनवलेले आहेत. आता याच्यावरच असे बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी आहेत की त्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारले. आता त्यांना एक एक करून कमेंट्समध्ये त्यांना उत्तर दिल्यापेक्षा याच्यावर एक सेपरेट आणि एक चांगला माहितीपूर्ण व्हिडिओ बनवावा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांचे डाऊट्स आणि जे प्रश्न आहेत हे क्लिअर होऊन जातील. या उद्देशाने आपण आजचा व्हिडिओ हा घेत आहोत. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांनी जवळपास सर्वात जास्त विचारलेले प्रश्न म्हणजे जो हा पेरणी केलेला कांदा आहे हा केव्हा पेरणी करतात, त्यासोबत या पेरणी केलेल्या कांद्याचं khat niyojan कसं करावं लागते, favarani niyojan कसं करावं लागते आणि त्यासोबतच या पेरणी केलेल्या कांद्याचा उतारा म्हणजे एकरी उत्पादन आपल्याला किती मिळते, एकरी किती बियाणं आपल्याला या पेरणी केलेल्या कांद्याला वापरावं लागते, असे जे वेगळे वेगळे प्रश्न आहेत हे आपल्याला कांदा उत्पादक शेतकरी बांधवांकडून विचारले गेले आणि आता आपण एक एक करून या सर्व सर्व प्रश्नांचं उत्तर जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होण्याची शक्यता आहे कारण याच्यामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टींवर हा प्रकाश टाकणार आहोत, म्हणून आता मित्रांनो हा व्हिडिओ मोठा आहे, याच्यावर आपण काही काही करू शकत नाही आहे. मात्र व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहा, यातून तुम्हाला एक चांगली माहितीच मिळेल. मित्रांनो, आता आपला जो पहिला प्रश्न आहे तो म्हणजे या कांद्याची जी आपण डायरेक्ट पेरणी करतो ही पेरणी आपण केव्हापर्यंत केली पाहिजे. बघा, आपण जेव्हा रोप टाकतो ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये, कोणी कोणी मित्रांनो सप्टेंबरमध्ये रोप टाकते, त्या त्यानंतर या रोप टाकलेल्या कांद्याची लागवड आपण डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये करतो. पण आम्ही जेव्हा पेरणी करायचो तेव्हा नोव्हेंबरच्या पहिल्या सप्ताहात जर आपण या कांद्याची पेरणी केली तर ती अत्यंत चांगलीही राहते. आणि आपण जर एक नोव्हेंबरपासून जर वीस नोव्हेंबरपर्यंत पेरणी केली, स्वतः मित्रांनो मी केली आणि मला या एक नोव्हेंबरपासून वीस नोव्हेंबरपर्यंत ज्या कांद्याची पेरणी केली यातून चांगला उतारा एकरी हा मिळाला आहे. मी बघा कुठली पुस्तकी भाषेवरून तुम्हाला ही माहिती देत नाहीये, स्वतः अनुभव आहे. दोन हजार बारापासून दोन हजार चोवीसपर्यंत हे जे शेत आहे मित्रांनो तुम्ही पाहता याच्यामध्येच आपण कांदा पेरणी केलेली आहे. याच्या पाठीमागं आपलं कपाशीचं शेत आहे, तुम्ही मित्रांनो पाहू शकता याच्यामध्येही आपला कांदा हा असतो. मात्र यावर्षी तुम्हाला माहीत आहे मोठ्या प्रमाणात पाऊस हा आहे. मागील एक महिन्यापासून या शेतामध्ये आपलं रोटावेटर मारून हे शेत तयार आहे, मात्र पावसामुळे याच्यात पेरणी ही झालेली नाही आहे.
मित्रांनो, यानंतर जो दुसरा प्रश्न तो म्हणजे या पेरणी केलेल्या कांद्याचं khat niyojan आपल्याला क-, आपल्याला कसं करावं लागतं. बघा, तुम्ही आपलं जे पहिलं पीक आहे सोयाबीन असेल किंवा इतरत्र कोण कुठलंही पीक, हे आपण काढल्यानंतर याच्यामध्ये आपण जे रोटावेटर मारतो याच्यासोबत मित्रांनो आपण सु-, आपण सुरुवातीला एकरी दोन क्विंटल जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे हे खत आपण टाकून द्या. त्यानंतर आम्ही बघा आम्ही ट-, ट्रॅक्टरने कांद्याची पेरणी करतो आणि त्या ट्रॅक्टरने कांद्याची पेरणी करताना आम्ही त्या बियाण्यासोबत एकरी, अ, एक थैली जे दाणेदार खत आहे ज्यामध्ये मित्रांनो डी ए पी असेल किंवा वीस वीस झिरो तेरा या खतापैकी एक खत निवडतो आणि त्या पेरणीसोबत हे खत त्याला देत असतो. यानंतर सुमारे वीस ते एकवीस दिवसानंतर याला जे, अ, ज्यामध्ये जे आपण म्हणतो जे तणनाशक आहे या तणनाशकाची फवारणी ही करत असतो. यानंतर पुन्हा तीस दिवसानंतर पुन्हा या कांद्याला दुसरं खत आम्ही देत असतो. बघा, पेरताना याला जर वीस वीस झिरो तेरा जर दिलेलं असेल तर आम्ही त्या दुसऱ्या खतामध्ये डी ए पीचा वापर करतो आणि जर पेरताना डी ए पीचा वापर केलेला असेल तर त्या दु-, दुसऱ्या खतामध्ये वीस वीस झिरो तेराचा वापर करतो. आणि तिसऱ्या खतामध्ये आपल्याला माहीत आहे की त्याला पोटॅश देणं हे गरजेचं असते, म्हणून ज्या खतामध्ये पोटॅशची मात्रा ही शिल्लक आहे याचा वापर करावा. आणि हे खत आम्ही जेव्हा कांदा दोन महिन्यांचा होत असतो, साठ दिवसांचा, सात दिवसांचा, या कालावधीत हे खत त्या कांद्याला देत असतो, ज्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस हे खत मित्रांनो एक चांगलं खत आहे. आता आपण बोलूया ती म्हणजे फवारणीबद्दल. बघा, तुमचं शेत जर नवीन, आता नवीन म्हणजे बघा, नवीन म्हणजे मा-, माझा म्हणायचा अर्थ हे आहे की तुम्ही तुमच्या शेतामध्ये यापूर्वी जर कांद्याची कधीच पेरणी केलेली नसेल तर तुम्हाला जास्त फवारण्या घेण्याची गरजही पडत नाही. बघा, फवारणी घेण्यापेक्षा तुमच्या पिकाला त्या फवारणीची गरज आहे का हे तुम्ही मित्रांनो सुरुवातीला बघितलं पाहिजे. तुम्हाला यूट्यूबवर असे व्हिडिओज, अं, पाहायला मिळतील की ज्यामध्ये तुम्हाला चार चार पाच पाच फवारण्यांचं शेड्यूल त्यांनी दिलेलं आहे. तर बघा, आज फवारणी जर घेतली तर एक फवारणी अ, एका एकरामध्ये घेतली तर दोन ते अडीच हजार रुपये खर्च लागतो. आपण जर त्या चार ते पाच फवारण्या घ्यायला गेलो तर तुमचा जवळपास एकरी दहा ते बारा हजार रुपये त्याच्यावर खर्च होत असतो. म्हणून आपण फवारणी घ्यायच्या पहिले त्या कांद्याला फवारणीची गरज आहे का हे आपण पहिले तपासलं पाहिजे. बघा, सुरुवातीला आम्ही जेव्हा कांदा पेरायचो दोन हजार बारा, तेरा, चौदा, पंधरा, बघा या काळात तर मी स्वतःही, अं, हे गोष्ट केलेल्या नाही आहे, कारण मी तेव्हा खूप लहान होतो. माझा पर्सनल अनुभव हा मागच्या चार ते पाच वर्षांचा आहे. पण जेव्हा सुरुवातीला जेव्हा आम्ही कांद्याची पेरणी क-, करायला सुरुवात केली तेव्हा कांद्याची फवारणी म्हणून मित्रांनो काहीच नव्हतं.
आणि मागच्या पाच सहा वर्षात एक फवारणी, त्यानंतर दोन फवारणी, पण आता त्याच जमिनीमध्ये तोच कांदा प्रत्येक वर्षी घेतल्यामुळे त्याच्यावर अनेक कीटकांचं आक्रमण झालं, अनेक व्हायरस, अनेक रोग असतील आणि यामुळेच आता त्याच्या फवारण्या वाढल्या. म्हणून आम्ही दोन तीन फवारण्यापर्यंत गेलेलो आहे. म्हणून तुम्ही याच्या स्टेप बाय स्टेप म्हणजे जेव्हा आपली, जेव्हा आपण आपल्या कांद्याला तणनाशक मारतो, जे पहिलं खत तो, त्यानंतर सुमारे पेरणी करून चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर एखादं साधं बुरशीनाशक आणि एखादं साधं कीटकनाशक, ज्यामध्ये तुम्ही बुरशीनाशकामध्ये साप बुरशीनाशकाचा वापर करू शकता, कीटकनाशकामध्ये जे कराटे आहे म्हणजे एकदम सिंपल अशांचा तुम्ही मित्रांनो वापर हा करू शकता. जास्त महागडे बुरशीनाशकं किंवा कीटकनाशकं वापरायची गरज नाही. आणि यानंतर जे आपण बुरशीनाशक कीटकनाशक घेतो हे तुम्ही मित्रांनो आपल्या कांद्याच्या क्वालिटीवर, कांद्यावर कुठले रोग आलेले आहेत, कुठलं कुठला कीटक आलेला आहे, कुठली बुरशी आलेली आहे यावर तुम्ही घ्यावा. याची मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे माहिती तुम्हाला आणखीनही मिळून जाईल किंवा आपण हे यानंतर येणाऱ्या काळामध्ये याची मित्रांनो वेळोवेळी तुम्हाला माहिती हे देत जाऊ. परंतु फवारणी करताना माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे की फक्त एक शेड्यूल बनवून फवारणी केल्यापेक्षा आपल्या कांद्याला काय गरज आहे, आपल्या कांद्याला त्या फवारणीची गरज आहे का हे पाहून तुम्ही नियोजन मित्रांनो करावं, जेणेकरून आपला जो उत्पादन खर्च आहे याच्यामध्ये बचत ही होईल. बघा, ही माहिती मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, ही माझ्या पर्सनल अनुभवावरून मी तुम्हाला ही माहिती देत आहो. आता एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पेरणी केलेल्या कांद्यातून आपल्याला किती क्विंटल उत्पादन ही अपेक्षित असते. मित्रांनो बघा, आपण जर याची चांगलं नियोजन केलं तर आपल्याला, आणि जर आपल्याला निसर्गाने साथ दिली, योग्य प्रकारे आपला जर कांदा राहिला, त्याच्यावर जर कुठला रोग हे अशा प्रकारचे मित्रांनो जर काही प्रॉब्लेम आले नाहीत तर आपल्याला दोनशे क्विंटलपर्यंत ही उत्पादन मिळू शकतो. आम्हाला मित्रांनो एकरी दोनशे ते अडीचशे क्विंटलपर्यंत हे उत्पादन झालेलं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे याच्यात एक उच्चतम उत्पादन हे मिळू शकते. आणि मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा पण प्रश्न आहे की ह्या पेरणी केलेल्या कांद्याला किती दिवस लागतात. तर बघा, या पेरणी केलेल्या कांद्याला जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस दिवस हे लागतात मित्रांनो. आणि आपल्या कांद्याची जेव्हा साठ ते सत्तर टक्के पाल ही पडते, म्हणजे त्याचे जे मान तुटून ते खाली पडते, त्यानंतरच मित्रांनो आपण आपल्या कांद्याची उपटणी ही करावी. आणि मित्रांनो अशा प्रमाणात अशा जर मित्रांनो आपण उपटणीचं नियोजन केलं तर आपल्याला आणखीनही त्या उत्पादनात वाढ होताना पाहायला मिळते. बरेचसे शे-, बरेचसे शेतकरी मित्रांनो त्या कांद्याचा कालावधी होऊ देत नाहीत आणि सुरुवातीलाच त्या कांद्याची काढणी करून टाकतात. थोडीशी मित्रांनो मार्केटला रुपये दोन रुपयांनी भाव शिल्लक असतात आणि त्यामुळे आपला कांदा हा लवकरात लवकर काढून टाकतात. यामुळे मित्रांनो उत्पादनात मोठा फटका बसतो आणि कांदा पण काढून टाकतात आणि ते बाजारभाव पण येणाऱ्या काही दिवसात पडून जात, म्हणून याचा फायदा हा शेतकऱ्यांना होत नाही. म्हणून आपल्या कांद्याला परिपूर्ण वेळ घेऊ द्या. पेरणी केलेल्या कांद्याला तुम्ही जवळपास एकशे चाळीस दिवस हे जमिनीमध्ये ठेवा, तुम्हाला यातून एक चांगलं उत्पादन हे मिळेल. मित्रांनो बघा, आलेल्या कमेंट्सवरून आपण ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. या-, याच्यामध्ये तुमचे प्रश्न असतील, तुमचे वेगवेगळे डाऊट्स असतील, हे क्लिअर करण्याचा प्रयत्न मी केला. परंतु यानंतरही तुमचे जर काही आणखी प्रश्न असतील, आणखी तुमचे जर काही डाऊट असतील तर तुम्ही नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपण याचे तुम्हाला उत्तर देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू. चांगली जर एखादी कमेंट्स असली तर आपण याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा पण प्रयत्न करू. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आणि हो मित्रांनो बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आपल्याला मेसेज आलेला आहे की बघा आम्ही अमरावतीवरून आहो, आम्ही वर्ध्यावरून आहो, आम्ही म्हणजे असल्या वेगळ्या वेगळ्या भागातून, तर आम्ही कांद्याची पेरणी केली तर चालेल का? बघा, तुमच्या भागात, अ, याआधी कोणी कांदा पेरणी केलेला आहे का, तुमची जमीन कशी आहे, यावरून ह्या गोष्टी ठरतात. तर मित्रांनो बघा, यावरून तुम्ही हा निर्णय घ्यावा. तर धन्यवाद.